नमस्कार, आज आपण बघूया मार्गशीर्षात जी महालक्ष्मीची पूजा केली जाते, स्थापना केली जाते, ती कशी करावी, त्याची मांडणी कशी करावी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार भरपूर जण पाळतात आणि लक्ष्मी व्रत भरपूर जण करतात. तर मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला लक्ष्मीची स्थापना कशी करावी ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे सर्वप्रथम फरशी ओल्या कपड्याने पुसून घेतली आहे. त्यानंतर इथे जिथे मी लक्ष्मीची स्थापना करणार आहे तिथे एक स्वस्तिक बनवून घेतला आहे आणि त्यावर ठेवला चौरंग. आणि आता चौरंगाच्या सभोवार मी रांगोळी काढून घेणार आहे. तर ही पूजा ब्राह्मणाशिवाय आपणच करू शकतो. तर घरात देवतेचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असेल अशा पद्धतीने देवीची स्थापना करावी. तर अशा प्रकारे चौरंगाच्या चौबाजूंनी मी रांगोळी काढून घेतली आहे. आता यावर एक कापड ठेवणार आहे. तर स्वच्छ असं कापड घ्यायचं आहे लाल कलरचं. त्यानंतर मध्यभागी असे तांदूळ किंवा गहू वर्तुळाकार घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे, तांब्याचा किंवा इतर धातूचा घेऊ शकता. त्यात पैसा, सुपारी आणि दुर्वा असं त्या कलशात घालायचं आहे. कलशात पाणी घ्यायचं. त्यानंतर आपल्याला कलशाच्या सभोवार हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर हळदी कुंकू बऱ्यापैकी लागलं पाहिजे, त्यामुळे थोडंसं मी पाण्याचा हात लावला आहे. तर अशा प्रकारे हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता कलशाच्या तोंडावर पाच प्रकारच्या झाडांच्या डहाळ्या किंवा पानं अशी ठेवायची आहेत आपल्याला रचून. अशा प्रकारे रचायची आहेत की आपल्याला जो आपण श्रीफळ ठेवणार आहे, नारळ ठेवणार आहे, तो नीट राहिला पाहिजे. तर ही सहज उपलब्ध होतात बाजारात.
तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी एक नारळ घेतला आहे, श्रीफळ, आणि आता मी त्याला डोळे वगैरे लावणार आहे. बघू शकता काही जण मुखवटा लावतात, काही जण डोळे लावतात, काही जण फक्त नथ घालतात, काही जण नुसता नारळ ठेवतात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही नारळाला सजवू शकता. तर मी अशा पद्धतीने सजवला आहे. मला अशाच पद्धतीने खूप आवडतो देवीचा चेहरा. तर आता कलशावर हे नारळ ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता हे कलश आपल्याला बरोबर मध्यभागी ठेवायचं आहे तांदळाच्या. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर वाटतं आहे देवीचं रूप. त्यानंतर आपल्याला देवीला अजून आपल्याला हव्या त्या पद्धतीने आपण सजवू शकतो. जसं मी इथे आता साडी घालते आहे, वस्त्र नेसवते आहे देवीला, खूप छान वाटतं असं. तर वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या रंगांचे असे वस्त्र बा बाजारात मिळतात. तर तुम्ही जे हवे ते आणू शकता आणि अशा पद्धतीने देवीला सजवू शकता. प्रत्येकाची आपापली इच्छा असते. तर तुम्ही साध्या पद्धतीत केलात तरीही देवी तेवढीच प्रसन्न होईल तुमच्यावर. त्यानंतर इथे बघा मी वेणी घातली देवीला आणि त्यानंतर इथे चुनरी घातली आहे बघा. तर या अगोदर इथे मंगळसूत्र घालून घ्यायचं आहे, ते माझं राहून गेलेलं, नंतर मला खूप प्रॉब्लेम झालेला. तर तुम्ही मंगळसूत्र अगोदरच घालून घ्या. तर समोरून बघू शकता देवीचं रूप किती सुंदर वाटतं आहे बघा. त्यानंतर इथे देवीचा एक फोटो ठेवायचा आहे आपल्याला कलशासमोर आणि हार घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला देवीची पूजा करून घ्यायची आहे. देवीची स्थापना झालेली आहे, आता पूजा करून घ्यायची आहे.
तर इथे मंगळसूत्र मी अगोदर घातलं पाहिजे होतं, ते मी नंतर घातलं. तर इथे मी आता देवीची ओटी भरली आहे खण, नारळ, गूळ याने. त्यानंतर इथे आचमन करायचं आहे. तर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं करून आपल्याला तीन वेळा आचमन करायचं आहे. त्यानंतर ओम गोविंदाय नमः असे म्हणून पळीने पाणी हातात घेऊन ते तामणात सोडायचं आहे. त्यानंतर दुर्वा किंवा तुळशीपत्र घेऊन कलशावर आणि फोटोवर थोडे थोडे पाणी शिंपडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे देवीला स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू फुले अर्पण करायची आहेत. तर इथे मी एक वस्त्र बनवते आहे कापसाचे. कापूस असा घेऊन त्याला कुंकू लावून असे वस्त्र बनवले जाते. तर आमच्यात हे बनवलं जातं. तर आम्ही जेव्हा विडा ठेवतो तेव्हा हे वस्त्र त्यावर ठेवलं जातं. तर मी विडा ठेवला आहे आणि पैसे आणि सुपारी ठेवली आहे त्यावर आणि त्यावर हे वस्त्र ठेवलं आहे. त्यानंतर इथे अशी फळं आपल्याला ठेवायची आहेत. तर मी अगोदर समोर ठेवत होते, नंतर पाटी ठेवली. तर तुम्हाला जशा पद्धतीने हवे तशा पद्धतीने फळं, फूल असं अर्पण करू शकता. तर मी ते आता केळीचा नैवेद्य दाखवला आहे. अगोदर फळांचा नैवेद्य, नंतर केळीचा नैवेद्य दाखवला आहे. त्यानंतर फुटाणे ठेवले आहेत. अजूनही इथे तीर्थही ठेवला आहे. तुम्हाला अजूनही शिरा किंवा काही अजून गोडधोड बनवून देवीला नैवेद्य दाखवायचा आहे तर तेही ठेवू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी दिवाबत्ती करणार आहे आता. तर हा अखंड दिवा आहे, तर हा अखंड पेटत असतो दुसऱ्या दिवशीपर्यंत. तर तो मी अखंड दिवा ठेवते इथे. तर बघू शकता हा दुसऱ्या दिवशीपर्यंत छान राहतो. आणि त्याबरोबर मी समईही पेटवते. मला खूप आवडतं हे समई दिवा, असं भरपूर असं छान उजेड वाटतो. तर समई रात्रीपर्यंत असते, पण अखंड दिवा मी दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवते. तिथे समई पेटवून घेतली. तर अशा पद्धतीने आपल्याला देवीचे व्रत करायचे आहे, देवीची स्थापना करायची आहे.
तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला देवीचे व्रत, देवीची स्थापना कशी करावी ते दाखवले आहे. तर कसे वाटले नक्की सांगा. तर इथे देवीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. तर हळदी कुंकू आपल्याला दिव्या, त्यानंतर समई, फळं, फुलं सर्वांना फल फळं सर्वांना हळदी कुंकू वाहायचे आहे. त्यानंतर आपल्याला सर्वांना फूल वाहायचे आहे बघा. तर देवीची पूजा आपल्याला मनापासून करायची आहे. ती अगदी साध्या पद्धतीने केली तरी चालते किंवा आपल्याला अजूनही त्यात काही करायचे आहे तरी चालते, पण मनापासून केली की कोणतीही पूजा आपली देवीपर्यंत पोचते आणि देवी आपल्यावर प्रसन्न होते. तर मनात इच्छा असली तर आपण हे व्रत नक्की करा. खूप छान असते, खूप प्रसन्न वाटतं आणि खूप याच्याने लाभ मिळतो. तर अशा पद्धतीने छोटीशी पूजा मी केली आहे. त्यानंतर इथे पूजा झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मी लक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे, ती मी वाचते आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.